राम राम मंडळी, जय भोलेनाथ, जय महाकाल. आजची स्टोरीच अशी आहे की मलाच माझी मला शंका आहे की तुमच्यापर्यंत पोचवण्यात ती किती यशस्वी होईल, पण प्रयत्न करत आपलं आपलं काम आहे. आणि मराठी माणसाचं कसं आहे, काही होऊन द्या, मागं नाही हटायचं, प्रयत्न चालू ठेवायचा. आणि चुकलं बिकलं तर तुम्ही हाय समजून घ्याल, काय त्यात काय बदल नाही. ही सत्य घटना. आणि आज श्रावणी सोमवार, तुम्ही आपापल्या पद्धतीने जाऊन महादेवापुढं आपल्या भोलेनाथापुढं तर मागणं मागणार आहे. आणि सगळा विषय एकदम पवित्र दिवस आहे, चांगला विषय आहे. श्रावणी सोमवार आहे, पहिला सोमवार आहे आणि आजचं शिवमूठ तांदूळ आहे. आणि आज आपल्या स्टोरीला डायरेक्ट सुरुवात करू, म्हणजे विषय लय लांबायला नको. मार्च दोन हजार तेवीस या सालची घटना आहे. आणि पुणे शहरातील भोसरी म्हणून जो परिसर आहे, भोसरी एरिया, त्या ठिकाणी राहणारं कुटुंब, प्युअर व्हेज प्युअर माळकरी कुटुंब. त्यांना अध्यात्माची आवड आणि आजोबा पंजोबापासून ते कुटुंब माळकरीच होतं. आणि आपल्या माऊलींच्या पालखीत एक कवाना घरातला माणूस वारीला जाणार, सगळं अशा प्रकारचं कुटुंब. त्या कुटुंबामध्ये मयूर फुलसंदर हा जो मुलगा आहे, हा एकवीस बावीस वर्षाचा तरुण. त्याचा एक पर्सनल विषय होता, तो तिथं सांगणं व्यवस्थित नाही, पण त्याच्या त्याच्या आयुष्य टिकून होतं फार. आणि त्यासाठी तो आपण ते घरच्यांना न्याय देऊ शकत नाही किंवा आपण हा मुलगा मयूर हा प्रचंड मानसिक दबावाखाली होता, मानसिक टेन्शन खाली होता. काय करावं ना, अशा वेळेस बरीचशी मुलं वाईट विचार करतात, आत्महत्येचा मार्गपात करतात, घरच्यांना अंधारात. आणि बऱ्याच आईवडिलांना कळतच नाही की आपला मुलगा कशामुळे गेला, असं आहे इतकं टेन्शनमध्ये. पण हे टेन्शन त्याला एका वेगळ्या दिशेला देऊन घेऊन गेलं, ते म्हणजे ध्यानधारणा. आणि आपले उज्जैन, जे मध्य प्रदेशात उज्जैन म्हणून शहर आहे, तिथं महाकाल आहेत, आपलं शंकराचं जीव. त्या महाकाल म्हणजे अक्षरशः माणसाच्या चिता जी असते जळलेली राख आणि स्वतः तिथं अभिषेक होतो. आणि महाकाल हा असं देवस्थान आहे, तुम्हाला सांगतो की काळच आहे तो. आपण म्हणतो ना काळा वेळ आली होती पण काळ आला नव्हता. तो तो ठरवतो, तो महाकाल ठरवतो आपला की कुणी किती दिवस जगायचं, कोणाचा अंत कशात करायचा आणि काय कारण मागं ठेवायचं. अपघातात गेला, फाशी घेऊन मेला, विषबाधेने मेला आणि अटॅकने मेला, असा विषय सगळा. तर त्याचं लक्ष थोडं तिथं लागलं. आणि ते मग मेडिटेशन म्हणजे कसं की दिवस म्हणू नका रात्री, एकदा तो आसनामध्ये बसला आणि त्याने काय चालू केलं नामस्मरण, डोळे बंद करून दोन दोन तीन तीन तास त्याला गेल्या करायचं. ते नामस्मरण करत असताना ह्या मयूरच्या तो इतका अंतर्करणापासून करायचा की ह्या जगातली सगळी दुःख मलाच का, त्याला तसं वाटायचं, त्याला फील व्हायचं की मला जगण्याचा अधिकार का, मला सुखी राहण्याचा अधिकार नाही का, असं ते स्वतःच्या मनाला प्रश्न विचारायचा. आणि बरेच लोक अनेक अडचणीमुळे डिप्रेशनमध्ये, त्यांना ह्या एपिसोड नक्कीच काहीतरी फायदा देऊन जाईल असं मला वाटतं.
ते मेडिटेशन करत असताना त्याच्या दोन्ही डोळ्यातून गळागळा अक्षरशः अश्रू यायचे की परमेश्वरा, तू करता करविता आहे, तू सर्वस्व आहे, तू माझ्या बाबतीतच असं का करतो, मलाच का जास्त त्रास देतो पिडतो. आणि आजकाल तर जग असं आहे, तुम्हाला सांगतो, ज्याच्याकडे जेवढा पैसा ना तेवढी त्याचे उद्या उद्या करतात लोक. आणि ते का गरीब असेल ना तर जास्त जातात त्याकडून विचारितो नाही कोणी. हा पुढारी बोलतात फक्त इलेक्शन जवळ आल्यावर, कसं काय बरं आहे का रामभाऊ, असं असतं. पण तसं ते जगलं काय मेलं काय कुणाला फरक पडत नाही. आणि अशा प्रकारच्या ह्या जगामध्ये हे मयूर त्याची घुसमट व्हायची कारण तो त्या अध्यात्माकडे खेचला गेला. खेचला गेल्यानंतर ते त्याला त्याला एक ठराविक वेळ अशी आली, काही काळ गेल्यानंतर मेडिटेशन सवय लागली शरीराला. आहे मला काही होत नाही, मला ही मेडिटेशन पण बंद करून टाकायचं, यात काही वेगळे पण होत नाही, मग वेगळं काय माझ्या बाबतीत घडत नाही, काय नाही. मेडिटेशन बंद करून टाकलं. महिनाभर वीस दिवस गेले साधारण, मेडिटेशन बंद करून टाकलं सगळं त्यांनी. परत रेग्युलर लाईफ जगायला लागला. वीस दिवसानंतर त्याला अचानक रोज स्वप्न पडायला लागली. आता ही स्वप्न फार विचित्र होती आणि तो व्यक्ती ओपन ओपन जगाला म्हणजे ते पुराव्यासकट देऊ शकतो आपण, ते म्हणजे आता आहे. त्या मुलाला अशी स्वप्न पडायची की त्या स्वप्नामध्ये पेटलेली चिता यायची, त्या चितेभोवती फेर धरून नाचणारे नागासाधू अधिक अघोरी. अघोरी हा वेगळा प्रकार आहे. अघोरी हे शिवाची साधना करतात. शिव म्हणजे भगवान शंकर, शिवाची साधना करतात आणि त्यांची साधनाच अघोरी असते. ते दुसरं काय त्यांच्या डोक्यात नसतं. आणि हे फार पॉवरफुल माणसं असतात, तुम्हाला सांगतो. हा, त्यांनी तिथून जर काय कार्यक्रम केला तर आपला कार्यक्रम होतो. इतके पण खतरनाक अघोरी असतात की काय काय एका स्त्रीचं रूपांतर पुरुषात करू शकतात, तुम्हाला खोटं वाटतं अक्षर, इतकी पॉवरफुल विद्या आहे. पण ते लोक हे जे माया संसार ह्याच्यामध्ये न गुंता, आणि आपल्याला तर ती किडामुंगी समजतात आपल्यासारख्या लोकांना. आपण मोहमायेत रोज सकाळी उठलं की पैसा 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 पैसा, संध्याकाळी होऊन आपलं जीवन साधारण असं असतं. आपण सकाळी उठलं ना की द दातबीत हे करणार, हगाय मुताय जाऊन येणार, तिकडं नाश्ता करणार, ऑफिसला जाणार, शेतकरी कामाला जाणार, काम कर काम कर काम करणार, गाडीवाला वाहन चालवणार, सगळं करणार, संध्याकाळी घरी येणार, थोडं पोरांकडे बघणार, हसणार, थोडं बायकोकडं बघणार, थोडं जेवणार आणि झोपून जाणार. ह्याच्या पलीकडे आपलं लाईफच नसतं. पण ह्या अघोरी पहाटे तीन वाजता उठणार, थंड पाण्याने आंघोळ करणार, भस्म चोळणार सगळं शरीराला आणि मग एक अग्नी पेटवणार. त्या अग्नीत त्यांची काही साधना असन, ध्यानधारणा असन ती करणार. दिवस उजाडला की विषय बंद. ते का दोन टाईम करतात ते. पाच घर मागितली, इच्छा आली तर मागणार. कधी कधी जळत्या मड्यावरचं मांसकांड, एखाद्याची मांडी, एखाद्याचं पाठण, एखाद्याचा दंड, ही सुद्धा बाचकं मांस खाण्याची पावर अघोरीत असते. आणि इतकंच नव्हे तर ते इतके पॉवरफुल असतात की स्वतःची विष्ठा सुद्धा खाल्ल्या खात्यात अघोरी. हा, म्हणजे त्यांना त्यांच्याकडे तेवढ्या पॉवर असतात. त्यातला एक कण जरी आपल्याकडे तर आपण डायरियावर बसतो, डायरेक्ट हगामुताची बंद होते आपली. ही जग लय आश्चर्याने भरलेलं आहे आणि त्यातला थोडासा एक अंश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे.
आता हे सगळं चालू असताना ती स्वप्न ते रोज यायची बा आठ नऊ दिवस. मग त्यांनी त्याचा एक मावस भाऊ होता, त्याला सा त्याच्या कानावर घातली, ह्याला म्हणला भैया हे असं असं होतंय माझ्या बाबतीत आणि अघोरी कुठं? अरे म्हणला तो अघोरींला भेट ना. मग अघोरी म्हणलं अघोरी कुठे भेटायची मला? म्हणलं मला माहिती आहे अघोरी कुठं असतात, मी एक दोन जण बघितलेली होती आणि ती आहे का उद्या मी गाडी जाऊन खात्री करतो. बरं म्हणलं बघा. मग म्हणला दुसऱ्या दिवशी फोन आला, म्हणला अघोरी आहेत बुवा, तू ते साधू आहेत तिथं विद्या करणारी, तसले तंत्रमंत्र करणारी किंवा साधना करणारी, आपल्याला त्याच्याबद्दल काय माहीत नाही, आपण लय घाबरतो त्यांना. मला कसं वाटतं, मला तू का घाबरतो? मला असं वाटतं मला त्याने नाही कुत्रं नाही तर माजार करून टाकावं आपल्याला, त्यामुळे मी घाबरतो. बरं म्हणलं तसा काय विषय नाही, आपण मला भेटायचं आहे, भेटायचं तर ये म्हणले उद्या. मग सकाळ सकाळ म्हणले लवकर ये. सकाळ सकाळ हे सहाला त्याच्या घरी गेला. आता हा जो एरिया आहे हा तुम्हाला सांगतो मुंबईच्या बाहेरचा एरिया आहे. त्या ठिकाणी हे गेले, हे गेले त्याचा मावस भाऊन ते नदी होती बारीक, शंकराचं इतकं पडलेलं देऊळ होतं, त्या जंगल एरिया होता थोडा, आणि त्याच्यामध्ये ती पूजा सुद्धा शंकराची कोण करत नव्हतं, कारण लय आडवळणी होतं आणि पुरातन मंदिर असेल ते, काही शिळा पडलेल्या काही तशा असं मंदिर, ती थोडी बारकी होणार नदी. आणि मंदिरापासून एक शंभर फुटा अंतरावर लांब त्यांनी कुटी बनवली होती, म्हणजे सपरा टाईप आपल्या लाकडं बांबू असं गोळा करून थोडं तिथलचं बनवली होती. त्याच्यावर प्लॅस्टिक चिकटवलेलं काय, पण त्याचे तिथं रा ते दोघं जण राहायचे. एक व्यक्ती साधारण साठ पासष्ट वयाची होती, दुसरी व्यक्ती तेवीस चोवीस पंचवीसच्या आसपासचा होता, पोऱ्यात होता. मग तो शिष्य असन आणि ते गुरु मेन असन, अघोरीच ते. आता त्यांची ती झाडे दाटा वाढली होती, ते तिथं नदीतून पाय धुवून बाहेर निघत होते आणि त्यांची दुनी जाळबीळ होता तो चाललेला, तो विजला होता तिथं. आणि हे लांबून तिथं जवळजवळ यायला लागले की त्यांनी लगेच असा हात केला, खडे रे उधर, बिलकुल आगे आना नाही. त्यांनी ती गडबडले कमी ह्यांना त्यांच्या वाटलं ह्यांना मराठी येत नाही बा, हे हिंदी बोलणारे किंवा लांबून आलेले कुठून हिमालयात येऊ शकतात, कुठून येऊ शकतात. ते हे थांबले आपले तिथंच. तुम संसारी आदमी मजाक उड़ाते हो हमारा, बिलकुल नजदीक आना, चले जाओ यहाँ से. आता ह्या दोघांनी बी हात जोडलं, ती दुसरा तर म्हणला जातो, ही आपल्याला डायरेक्ट कुत्रं बनवून आपण निघालो, आपली ताकद नाही तर थांबायची. तू घाबरला, तो मला चल तू बी, नाही नाही मला मावस भाऊ घाबरला मयूरचा, मयूर म्हणला नाही नाही, आज जो माझ्या अग्नी पेटलेला आहे, माझी अडचण मला माहिती आहे, मी झोपू शकत नाही नीट, आणि मला माझ्या प्रश्नांची उत्तर त्यांच्याकडून घेतल्याशिवाय काय नाही. ते आपला हात जोडून उभा राहिला, म्हणला मी लांबून बघू का जरा, मी तिकडे जाऊन बघू का तुला, तुझ्यावर लक्ष ठेवतो तसं काय का काळजी करू नको, चालतंय म्हणला. तो थांबला लांब लांबून बघितला. अगोदर त्यांच्या नादात होते सगळं, ह्याला म्हणले एक गेलं आणि एक राहिले तिथं, आणि शिवाय आपला हात जोडून तिथंच.
आठ वाजता ह्यो अजून थोडा जवळ आला. जवळ जसा थोडा दहा पाच पावलं चढला आणि ते अशी पन्नाशी फुटा होते. त्यांनी साईडची एवढी काठी जर लाकूड घेतलं आणि जोरात त्या अघोरीनी अं, साधून फेकून मारल्या मयूरला. म्हणला, तुमको समझ में नहीं आता क्या? निकल जाओ यहाँ से, मुंह नहीं देखना मुझे तुम्हारा. तरी हे आपला हात जोडून, मुझे कुछ बात करनी है, असं तो म्हणला. मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे बुवा, असं म्हणल्यावर ते अघोरी काय एक नाही दोन नाही, हे बी हात जोडून तसाच. मग थोडा वेळ झाले, एक पंधरा वीस मिनटं, ह्यो काय जायचं नाव घ्या ना मयूर. त्यांच्यापासून वीस पंचवीस फुटावर तो आपला उभाच. की दोघं जण आले त्याच्याजवळ, त्यांनी कपडे घातले. ए र- रक्षा आहे, म्हणजे तिथं विस्तू पडला होता, त्यां- त्यांनी ते पूजा वगैरे केल्यानंतर विस्तू पडला होता, राख होती. इसकी रक्षा तुम करना हमारे आने तक, बाद में देखेंगे. ते आपला बसला मयूर तिथंच आणि हे दोघं तडा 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 गावाकडे निघून गेली. ते येत्यात म्हणल्यावर तो मित्र तर असा तुम्हाला सांगतो, दुम ठोकले त्यांनी. म्हणला, तिच्या आईला मला कुत्रं बनवा आले काय आता, त्याला दिला सोडून आणि माझा तर कार्यक्रमच ओके, मला ती गेलं पळून म्हणला. आणि ते गेला निघून आणि शे थांबला तिथं. सात आठ वाजता ते ते निघून गेले होते. ह्याला वाटलं तासात दोन तासात पाच घर मागायला गेले असते, किती टाइम लागतोय त्यांना याला, येते ना बा पाच मिनिटात. कशाचे पाच मिनिटं, आठ नऊ दहा अकरा बारा एक दोन तीन वाजल्या फार. तीन वाजल्या तरी याच्यात तर तुम्हाला सांगतो आताडी वळवळ करायला लागली. मी इतकं कावळं कोकायला लागलं, काय खायलाच नाही इथं, काय नाही. तिथं वाचकी बुचकी कुपटे कोपट्यात दिसत्यात, तिथं काय कुणाला काय तिथं कसा हात लावायचा, ही माझी परीक्षा बघ काय, तिथं खायलाच काय नाही. आणि म्हणलं काय खावा गाड्या. पण तो मित्र जिकडे लांब होता तो परत आला. ते साधे गेले निघून, ते मित्र परत लांब आला. ह्याने हात केलं, म्हणलं तिथंच थांब. ह्यो गेला, मित्राला मला दहा रुपयाचा पार्ले घेऊन ये गाडी एक, हा नदीचं पाणी आज काही विषय नाही दुसरा. तो मला नाही दिसले रे हाय माझ्याकडे आधी. त्यांनी पाण्याची बाटली दिली, दहा रुपयाचा पार्ल्याचा पुडा त्या टपरीतून जाऊन आणून दिला. त्यांनी पुडा खाल्ला मयूरनी, तिथंच थांबला. तिथं थांबल्यानंतर साधारण साडेसहा सात अंधार पडायच्या टायमाला ती दोघं जण येताना दिसले बा परत. त्यांनी बघितलं हे थांबलेलं आहे तिथंच, राखीची रक्षा करत. तिथं काय त्यांनी कुत्रं मांजर येऊन दिलं नाही, काय येऊन दिलं नाही. तो आला की तो आपला उठून नम्रपणे उभा राहिला. हवा काही जर मिळवायचं असेल ना तर तेवढा ध्यास आतून लागतो, नाही तर ते मिळू शकत नाही. भले म, परीक्षेतलं यश असू द्या किंवा एखादी लय आवडणारी पोरगी असू द्या किंवा तुम्हाला एकदा अं, धनसंपत्ती असू द्या, गाडी असू द्या, काय असू द्या, भौतिक गोष्टी लोकांना जास्त बरं असतो. आज बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, पोरगी पाहिजे आणि बँक बॅलन्स पाहिजे, ह्याच्या भोवतीच जग फिरतंय आता. ते थांबला आपलं नम्रपणे महाराज. ते काय ना आले एक ना आल्यानंतर अं, त्यांनी ते ते शिष्य खाली ते जाळा तिथं काहीतरी करत होता, ते गेला खाली तिकडे निघून, याला काही दिसत नव्हता. ते आ- आलं, ते महाराज आले, बसले बा तिथं. ते अघोरी साधू बसले की हा उभाच होता. उधर बैठ, कम बोलने का.
ये आपले एक हमारे साथ खाना खाना पड़ेगा, तू तू बोलेगा वो नहीं चलेगा यहाँ, हम जो बोलेंगे वही चलेगा. अघोरी हे प्रचंड संतापलेले असतात, कायमस्वरूपी ध्यानात ठेवा, त्यांना त्यांच्या कलाने घ्यावं लागतं. आता शे तसा विषय झाल्याच्या नंतर तुम्हाला बसला भाऊ खाली बसला. हमारे साथ भोजन करना होगा, बाद में देखेंगे. हाय ना म्हणलं, भोजन तर मग भूक लागली पुढे जरा बरं केलं तर पार्लेच्या, पण म्हणलं आता येतंय काहीतरी. त्यांनी आदेश सोडला ते अं, शिष्याला, खाना लाव, खाना लाव म्हणलं की ती पाटकुनी की आपलं आ, म- म- तेवर ते मयूर उठला, त्यांच्या पाया पडला आणि तसाच बसून राहिला आणि त्यांनी पुढं खाणं आणून ठेवलं. आता जेवायचं म्हणल्यावर आपल्या पुढं जेवायचं ताट म्हणजे कसं येतं बुवा, स्टीलचं असन ताट, प- पत्र्याचं असन किंवा त्या जर्मलचं असन, पत्रावळी असन, काही असन ना, त्यात अन्न असन, काय काय का असाना. तर तुम्हाला सांगतो, पांढरी चकचकीत माणसाची कवटी आणि त्याचा जे मेंदूचा खरवडलेला आतला भाग आहे ना, त्याच्यात जवळजवळ दोनशे अडीचशे ग्रॅम काळं जळलेलं मटण. त्याच्यात कशाचं मटण आणलं होतं का एखाद्याचं पुटरी पिटरी कापून आणली होती जिवंत मड्याची, कोणाला ते मेलेल्या मड्याची, काय सांगता येत नाही. शीत थाडकून ते कवटीत त्याने वाढलं. खाना खाओ, बोलणे का नाही. आता कशाचं खाऊ मग शे आता बघा, ज्याचं हाडच वाटलं नाही, आता काल गटरी होऊन गेली काय इंच आज जे महादेवाला त्यात ते सगळं अख्खं पोटातच आहे मटण कालचं. तुम्हाला सांगतो, जगबुडी लवकरच होणार आहे. अजून काय काय किती नीच करता येईल तेवढं करून घ्या तुम्ही, तसं काय विषय नाही आमचा. मटण खा, काय खा, जीवांना मारा, ती लय अवघड फेड आहे. तुम्हाला ती लय आतला विषय कळायचा नाही, तुम्हाला समजा तेवढंच सांगतो मी. हा, ती मला मोकार तातळा लावू नका, लय आती चाललंय ती. तो म्हणला म- महाराज, म- त्यांनी माळ दाखवली, तुळशीची माळ. अं, आमचं कुटुंब म्हणलं अख्खं माळकरी आहे आणि मी हे नाही खाऊ शकत, मांस नाही खाऊ शकत, अजून माझं हाडच बाटलं नाही आणि ते शक्य नाही, मला उलट्या होत्या महाराज. अं, असं त्यांनी ते सांगितलं. तुमको कहा था ना, कम बोलो, चुपचाप खा लो, हमारा अ, हिसाब से चलो. आता तसं म्हणलं यांना वाटतं आता इलाज नाही बा. मग ह्यांच्या डोक्यात काय आलं, खायचंय टोळणं, कवटीतला हात लावला, त्याच्यातला तुकडा खा- वर बघूनच कवटीकडे बघायला बिया वाटायचं, मुता आली त्याला फार. त्यांनी कवटीतला त्या मांसाचा तुकडा काढला आणि तोंडात जसा टाकणार की त्या महाराजाच्या जवळ येऊ काठी, त्यांनी काठीने त्या हातावर हाणलं बा. हातावर हाणलं की ते तुकडा पडला खाली. म्हणलं बरं झालं पडला. परत त्या शिष्याला हाका मारली, ए उठाव. ती गेलं घेऊन बुवा ती कवटी, कवटी घेऊन गेले. हजार बरं वाटलं ह्याला, म्हणलं आता काय ही टेन्शन. पण हे बघा, जो माणूस ज्याच्यावर टाईम आहे, ज्या माणसावर संकट आहे ना, त्यांना भीती वाटत नाही कशाची. हे खरं आहे, ह्याच्या मागं मानसशास्त्र आहे.
ते म्हणले, तुम्हारी मैं परीक्षा ले रहा था, हाँ, इसके लिए अच्छा वाला खाना लाओ. अच्छा वाला म्हणल्यावर खुश झाला ह्यो. तरी एक गाडगं, ती मैताला गाडगे वापरतात ना ती, तसल्या प्रकारचं गाडगं, ती वरचा न- अर्ध तोडून टाकलेलं ते ब- वर बारका भाग असतो आणि त्या मडक्यामध्ये त्यांनी गरम गरम अं, भात आणि त्याच्यामध्ये अं, मिठाचं, हळद मिठाचं अं, मुगीचं वरण असं दिलं चांगलं बघून. ते बघितल्याबरोबर त्याच्यात पो मग तोंडालाच पाणी सुटलं बा. आणि मग उपाशी गडी ही तिघं बी बसली, काना काना भात वरण खाल्लं. भात वरण खाऊन झालं. तुम्हें कुछ बोलने की जरूरत नहीं, तुम तुम किस लिए आए हो मैं सम समजता हूँ. अंतर्ज्ञान त्याला म्हणतात. पुढच्याच्या मनात काय चाललंय ते वाचणं, रिडिंगची पॉवर असते ना, ते अंतर्ज्ञान. म्हणजे चालतंय. तुम चार दिन बाद आ सकते हो का? म्हणलं आ सकता हो. त्यांनी सांगितलं येतो बा मी. म्हणलं परत महाराज म्हणले परत यावं लागेल चार दिवसांनी. हा, मग त्यांनी मुंबईजवळ ते एक शहर आहे खोपोली आणि त्या खोपोलीची स्मशानभूमी आहे. त्याच्यात तो भाग पण फार डेंजर आहे किंवा अशा काट्या कोट्या गजबडल्या, म्हणजे आज तिथं काही नाही. आता जरा नवीन ठिकाण, पण जुनी जी खोपोलीची ती एरिया आहे त्या ठिकाणच्या स्मशानभूमीत बोलावलं. बोलावलं म्हणलं हा गेला निघून. ते चार दिवस स्मशानभूमीत त्या ठिकाणी ते ठरलेल्या टायमाला उपस्थित राहिले. उपस्थित राहिले, त्याला सांगितलं साधना आत्मा काय असते काय नाही तुला कळत नाही म्हणले, त्यातलं मी तुम्हाला सांगतो. महाराज खाली बसले, त्यांचा शिष्य समोर बसला. तिथून एक दहा फूट अंतरावर हा आपला हात जोडून बसलेला मयूर. त्यांनी असं सांगितलं की मी आता डोळे मिटणार आहे आणि मी मी स्वतः पण डोळे मिटणार आहे आणि डोळे मिटून मी जे बोलन ते तुम्ही फक्त इमॅजिन करायचं, म्हणजे त्या तसं चित्र डोळ्यापुढं उभं आणायचं. कारण ही आर्ट, ही कलाच अशी आहे किंवा ही साधनाच अशी की मला तुम्हाला जे आत आजच्या स्टोरीत सांगायचं आहे ह्याच्यासाठी तुम्हाला डोळे मिटणं गरजेचं आहे. डोळे मिटा नका म्हणून तुमची इच्छा, पण डोळे मिटून बघा, कदाचित तुम्हाला त्या साक्षात्कार होऊ शकतो. म- प्रयत्न करणं माझं काम आहे. त्या महाराजांनी काय केलं, डोळे मिटून घेतले आणि डोळे मिटून घ्यायच्या आधी त्यांनी एक अ, सिद्धासन म्हणून आहे, ते सिद्धासन तर्जनी आपली ह्या ह्या साईडच्या तर्जनीला अ, सिद्धासनावर बसले आणि डोळे मिटले. आता मी डोळे मिटतो आणि इमॅजिन जे जे असतं ते तुम्हाला सांगतो. डोळे मिटून डोळ्यापुढे अंधार पाहिजे आणि तुम्ही प्रयोग करून बघा. मिटा डोळे, काय फरक पडत नाही, दोन मिनिट बघा तुम्ही काय होतंय ते. डोळे मिटले जाता अं, महाराजांनी डोळे मिटले आणि मयूरला सांगायला लागले, काय दिसते डोळ्यापुढं? पूर्ण अंधार आहे, लालसर आहे, पापणीचा लालसर थोडासा उजेड येतोय. आता तू आहेस, तू जाणतोय, तू तुझा आत्मा आहेस, तू आहेस. आता पुढं तुझ्या डोळ्यापुढं पहिलं चित्र आणायचं तुझं घर जे असेल ते, त्या घराच्या पुढं तू जिथं गाडी पार्क करतो तो बाग, तो एरिया घराच्या बाहेरचा पाहिजे, अंगण असून दे, काही पडवी असून दे, तो एरिया तो थोडा साईडला आहे, घरापासून पन्नास फूट अंतरावर उभा आहे. बरं ठीक आहे, आहे प्रचंड गर्दी जमलेली तुझ्या घरापुढं, प्रचंड म्हणजे एक शंभर दोनशे लोक आहेत. आणि त्या ठिकाणी मध्यभागी तू थोडा पुढं चलत गेलाय, पुढं थोडं डोकून पाहिलंय, डोकून पाहिल्यानंतर तुला असं जाणवतंय, तुला असं दिसतंय की सभोवताली जमलेले माणसं ही तुमचे शेजारी, तुमचे नातेवाईक, सगळ्यांचे चेहरे आणि शेजारच्या बाया थोडं डोळ्याला पोचतात. हा काय भानगड आहे? घरात गेलं तर तुमची पत्नी, मुलं दाय दोखलून तुझ्या स्वतःच्या प्रेतावर रडतात. म्हणजे तू जे पाहतोय हा तुझा आत्मा आहे, प्रेत तुझं तिथं आहे, प्रेताला नटवलेलं आहे आणि प्रेतावर केलेला मेकअप कधीही गोड दिसत नाही. अशा प्रकारे थोडा मेकअप करून फुलं बिलं टाकली सगळी, बावखी बघितलं साईडला उभी उचलून न्यायच्या तयारीत, सगळे पाहुणे रावळे आलेले, गाड्या लागलेल्या, सगळं लागलेलं. आणि तुमच्या पत्नीचं पाहिलं, तिच्या डोक्या डोक्याचं कुंकू पुसलेलं आहे, तिच्या हाताच्या बांगड्या फोडलेल्या आहे आणि तिने स्वतःचं तोंड जोडून घेते. मुलगीचं किती जीव होता तुझ्या, मुलगी आतमध्ये झोप इंजेक्शन दिल्यामुळं झोपलेली आहे, तिला काय रडून रडून तिचा वाईट अवस्था झाली, आईचे वाईट वाईट हाल झाले तर रडून रडून. आणि आक्रोश समजा तुझं नाव बाप्पू असन, तात्या असन, तात्या आता कुणाला बघू, अशा प्रकारच्या आर्त किंकाळ्या त्या महिलांच्या चालू आहेत. आणि तुला तिथून त्या बावकीने लगेच एक पुढारी आला, पुढारी म्हणजे गा गावातील म्हणा, शहरातील म्हणा, एक समंजस माणूस, ए उचला आता लय वेळ होऊन दे नका, प्रेताला नेण्याची घाई करतात, चौघजण प्रेता करतात, अतिशय शांत वातावरण. ते प्रेत नदीकाठी आणलं जातं. नदीकाठी आणल्यानंतर तिथं विसावा असतो, विसाव्याच्या तिथं ठेवलं जातं, त्याची दिशा बदलली जाते, दिशा बदलून प्रेत नदीत बुडवलं जातं, तिथून परत उचललेलं आहे बावखीनी चार मित्रांनी त्यांनी अगदी कुचंबलेल्या चेहऱ्याने तिथं ऑलरेडी, आणि तू स्वतः बघवते त्या प्रेताच्या मागं तुझा आत्मा चाललेला आहे, तू बघवते कोणी आलंय, प्रेताला कोण आलंय, काय आलंय. तिथून तू तुझं प्रेत रचलेलं आहे, राहिलेलं सरपण रचलेलं आहे. त्याच्यानंतर तू चलत नदीत जातो, तुझा मुलगा जातो, त्या मुलानी फडकं धरलेलं आहे, नाव्याने बा धरलेलं आहे, डोके केलेली आहेत, पाण्याचा अभिषेक केलेला आहे, पाणी पाजलेलं आहे, बायकोला दोन तीन जणींनी धरून आणलेलं आहे, आईला धरून आणलेलं आहे, सगळ्यांनी शेवटचं मुख पाहिलं, घरातल्यांनी सगळ्यांनी मुखदर्शन पाहिलं, तिथंच हंबरडा फोडला. जागा तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी त्यांना म्हणले लवकर इथं रडू नका, इथं रडू नका, असं तसं त्या परत गप बसल्या, बायांच्या जाऊन बसल्या, गडीगड्यांच्या जाऊन बसलं, प्रदक्षिणा झाल्या, मडकं फुटलं, अग्नी दिला.
अग्नी दिल्यानंतर तुला थोडा अस्वस्थ वाटतंय की तू पाहतोय लांबून की अरे माझा शरीर आहे, माझं शरीर ह्यांनी पेटवलं, ह्या माझं शरीर पेटवलं, वरच्या साईडने पेटवलं, पेटा पेटता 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 लाकडाने चांगला जाळ धरला आणि त्याचे जे निखारे वरून जसं जसे लाकडं बारीक जळतात तसे तसे खाली पडायला लागले. तुझ्या दोन पायाच्या मध्ये ते निखारे पडायला लागले, तुझ्या पायावरची केसं अख्खी जळून गेली, कातडं, अरे माझे टाच, मी इतकी घासो घासो स्वच्छ करायचो, माझे टाच जळते, माझे नखं जळत्यात, अरे मी मग मी टाच स्वच्छ राहण्यासाठी त्याला चिरा पडतात म्हणून किती बूट वापरायचो, बूट वापरायचा काय फायदा नाही, मी जळतोय, त्याचा एक एक शरीराचा अंग जळायला लागला, पोटरी वितळली, पोटाचा आतडी कातडी जळायला लागली, कारण आग ही आग आहे शेवट, त्या आगीमध्ये शेवट जळत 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 डोक्याचे केस जळाले, कापड पा वरचं जळालं, कपडे जळाले, अंडरवेअर जळाले, सगळं जळालं आणि तो देह डोक्याचं क कवटी अशी तापली, काळी पडली आणि इतकी तप्त झाली की एक दहा मिनिटामध्ये फटकुनी बार झाला त्या कवटीचा. जसा कवटीचा बार झाला तसा पुढाऱ्यांनी सिग्नल दिला की चला आता, आणि अशा तऱ्हे तऱ्हेने पुढाऱ्यांनी सगळ्याला थांबवलं आणि दशक्रिया एक्स वाय झेड या दिवशी होईल आणि उपस्थित राहणं अत्यंत दुःख झालं आणि त्यांना तात्याला मामाला कोणाला असेल त्यांना आपण श्रद्धांजली अर्पित करतो. त्याचं दोन मिनटं बोलून झाले की लोक रस्त्याला लागले, सगळे निघून गेले. हे तुझा आत्मा अजूनही ते प्रेताच्या कडेलाच पाहतोय पाहतोय आणि तो म्हणतो अरे कुणी घरातले नाही, कुणी नाही, सगळे चाललेत, कुणीतरी थांबा रे माझ्याकडं, कुणीतरी बघा रे माझ्याकडं. इतके दिवस तुम्ही माझ्याकडे बघत होता, इतके दिवस तुम्ही माझ्याकडं स्वतःच्या चेहऱ्याकडे बघत होता, हे काय होतं मग? माझा चेहरा पाहिला तुम्ही, मी अनेकांच्या मदती केल्या पैशासाठी, अनेकांच्या रात्रीची गाडी चालवून लोकांच्या लग्नाला उपस्थित राहिलो, पण एकही पाहुणा रावळा कुणी न थांबता तो देह राखेत परावर्तित झाला आणि त्या आत्म्याला सोडून सगळे निघून गेले. मग त्या आत्मा तिथून चलत चलत स्वतःच्या घरी गेला. बायकोने अर्ध्याच्या ऐवजी एकच्या ऐवजी अर्धी चपाती खाऊन जाऊ, सगळ्यांनी जेवण केलं, लोकांनी भाकरी आणून दिल्या होत्या. आणि अशा प्रकारे तो आत्मा काही बोलू शकत नव्हता, काय नव्हता, पण त्याला एक कळलं की हे निश्वर आहे. आता डोळं उघडा. त्या महाराजांनी ज्या पद्धतीने ट्रीट केलं मयूरला त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. डोळे उघडले तुम्ही, आता आता पुढचं सांगतो. ते महाराज म्हणले ही रियालिटी आहे, हे जीवन आहे. त्याला तो तुम्हाला सुद्धा पाच दहा मिनिटासाठी वैराग्याला सारखं वैराग्य भाव ज्याला म्हणतात तो आहे वैराग्य भाव. आणि आणि सत्य, आणि सत्य नेहमी कटू असतं. आणि आपण आता जगतोय म्हणजे आपण लयच बावळट जगतोय असं वाटतं आपल्याला, म्हणजे असं आहे, पण ओरिजिनल वैराग्य अशा प्रकारचं असतं. म्हणले काय जाणवलं? म्हणले एकटा आहे मी, शंभर टक्के एकटा आहे. म्हणले ही तुझं अंतिम स्थान आहे ही स्मशान माझी, आणि इथं तू एकटाचे ह्या जगामध्ये पण एकटाचे, सगळे एकटाचे, मी तुला काही तत्व सांगतो ते तू ऐक. ते महाराजांनी सांगितलं. आणि त्यांनी दोन तीन जी तत्व सांगितली ना, ती महाराजांनी त्याला जी सांगितली ती मी तुम्हाला सांगणं फार गरजेचं आहे. आणि ध्यानात ठेवा, तुम्हाला अनेकांना समस्या आहेत, अनेक समस्या आहेत. तुमचा भूतकाळ ह्याला विसरून जायचं, भूतकाळ कधी डिफेंड नाही राहायचं. भूतकाळ तुम्ही जितकं आठवाल तितकं तुम्ही तुमचं जीवन दुःखी करून घेता. त्याने मला असं केलं, भूतकाळ नाही, तुम्ही भविष्य बघा, भूतकाळ विसरून जायचा. घडून गेलंय त्याच्याशी तुझा काही संबंध नाही, ध्यानात ठेवा. जे घडून गेलंय आपल्या आयुष्यात त्याच्याशी संबंध नाही असं धरून पुढं चालायचं. हे आज श्रावणी सोमवारच्या दिवशी तुम्हाला सांगताना विशेष आनंद होतोय मला. आता काही तर अनुकरण करतात, काही बदलणार आहेत, पण ज्याला हा विषयच नाही ना त्यांनी ह्याच्या अट्रॅक्ट व्हायला हरक-, हरकत नाही, हे पाहायला हरकत नाही, ध्यानात ठेवा. एखाद्याने ज्ञान मागितलं तरच द्यायचं, त्याची इच्छा नसताना तुम्ही त्याला अशी अतिशहानपणा शिकवायचा लाईफमध्ये कोणाला प्रयत्न करायचा नाही, ध्यानात ठेवा. का तर त्याला जे फोकट देताना त्याला किंमत नाही महाराज, अजिबात किंमत नाही. मागितल्याशिवाय अजिबात ज्ञान द्यायचं नाही. दुसरी गोष्ट, शी प्रकार त्यांनी ऐकला आणि जाता जाता मान-, महाराज म्हणले जाऊ का आता, म्हणला उज्जैन दर्शन घेऊन ये. उज्जैनला महाकाल आहे, त्यांना दर्शन घे, त्यांच्या अनुमतीशिवाय पत्ता पण हलत नाही. हा वीस पावलं चालला, मला रुक जा महाराज, परत म्हणले रुक जा. आता ते अघोरीच, <clears throat> तुम इंसान हो आणि तुम्हारे खून, तुम खून में, तुम्हारे रग रग में बेईमानी है, असं म्हणले. आयला मला माझं काय चुकलं बा आता, तुम रक्षा को छोड़ के बिस्किट खाने गए थे ना. शिव तो पायाच पडला परत. म्हणजे बघा महाराजाला सगळं कळतं बरं का, हे अंतर्ज्ञानी त्याला मानतात, पुढचं काय सगळं कळतं. मग त्याने माफी मागितली, जा म्हणला, म्हणला इच्छा आहे माझी तिथे जायची, तू जाऊ नको, तुला बोलावत्यान, ज्यावेळी तुम्हाला सिग्नल मिळेल की बोलाव बोलावत्यान त्यावेळी महाकाल ज्यावेळी बोलत्यान त्यावेळेस जा, असं म्हणल्याच्या नंतर म्हणला चालतंय. म्हणला तो मयूरनी स्वतः सांगितलेलं आहे एका पॉडकास्टमध्ये, त्यांनी, अं, हा विषय संपूर्ण महाराष्ट्रापुढे सांगितला विषय हा, तुम्ही तुम्हाला आता सांगितला. पंधरा वीस दिवस गेले आणि त्याचा जो मावस भाऊ होता तोच म्हणला परत, आईला म्हणला एकले भारी स्कीम आली, तुला जायचं होतं ना महाकालला. म्हणला का रे, पुण्यातलं म्हणला आपलं छत्रपती शिवाजी, अं, महाराज हे एस टी स्टँड पुणा स्टेशनच्या पाठीमागच्या साईडचं, डायरेक्ट इंदोर गाडी चालू केली आणि इंदोर येऊन महाकाल म्हणजे हाकेच्या अंतरावर. खरं काय, मग हे दोघं त्या गाडीने गेले आणि त्या ठिकाणी दर्शन घेतलं. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी हरसिद्धी माता म्हणून आहे, तिथं दर्शन घेतलं. कोणी कधी गेला कधी तर शंभर टक्के करा. आणि दर्शन कधी घेतलं, सतरा मे दोन हजार तेवीसला, ध्यानात ठेवा. आणि ते एस टी आहे तर ते बाबांनी सांगितलं होतं, म्हणजे हे बोलावूनच आलं. आता ह्या स्टोरीमधून तुम्ही काय घ्या नका घेऊ चांगल्या मनाने, पण ज्या वेळेस आज शंकराच्या पिंडीला हात लावताना किंवा शंकराच्या पिंडीपुढं डोळे मिटतान, आज श्रावणी सोमवार आहे, त्या दिवशी स्वतःसाठी काहीच मागू नका. हां, आमची जुनी माणसं बघा, आमची आजी आम्हाला म्हणायची देवापुढं दोनच वाक्य म्हणायची, देव बाप्पा म्हातारं कर, लवकर म्हातारं कर. म्हातारं कर यातला खरा अर्थ असा होता आपल्या ह्याच्या संस्कृतीतला, महाराष्ट्रातल्या, की म्हातारपणापर्यंत दगा फटका अपघात ह्यांनी त्यांनी मृत्यू नको, कुठल्या आजाराने मृत्यू नको, भयंकर. त्याच्यामुळं म्हातारं कर देवबाप्पा, ह्याच्या पलीकडे काय मागू नका. मागायचं असलं ना तर दुसऱ्या जीवासाठी मागा, दुसऱ्याच्या ह्याच्यासाठी मागा, पण स्वतःसाठी तिथं पण स्वार्थ दाखवू नका, असं माझं मनापासून हे. आणि तुम्हाला जाता जाता एक वाक्य सांगतो, दूर राहिले घर ते माझे, आलो माया बाजारी. दूर राहिले घर ते माझे, आलो माया बाजारी. खोटी सारी नाती गोती, खोटीच ही दुनियादारी, खोटीच ही दुनियादारी. रामकृष्ण हरी माऊली.